नमस्कार मित्रांनो, आज प्रत्येकाचं एक ड्रीम असतं की माझ्याकडे एक ड्रीम फार्म हाऊस असावं, जेणेकरून सुट्टीच्या दिवसामध्ये किंवा वॅकेशनच्या दिवसामध्ये आपण तिथे जाऊन मनसोक्त राहू शकतो. सो बट बऱ्याच वेळा काय होतं की आपण हे फार्म हाऊस घेतो, पण त्यासाठी लँडसाठी हेवी गुंतवणूक आपण करतो, नंतर तिथे एक छान आपण फार्म हाऊस कंस्ट्रक्शन करतो आणि एक सर्वंटसुद्धा ठेवतो. बट नंतर जो काही ह्याचा मेंटेनन्स आहे across the during year, so त्याचा मेंटेनन्स खूप हेवी जातो आणि नंतर आपल्याला असं वाटतं की आपण हे का या भानगडीत पडला असेल किंवा का आपण फार्म हाऊस घेतला असेल वगैरे, या गोष्टी पण आपल्याला जाणवतात. सो यावर एक मी तुम्हाला बेस्ट काही एक्झाम्पल सांगणार आहे. रिसेंटली मी लोणावळा इथे एक बंगलो ठिकाणी विथ फॅमिली राहण्यासाठी गेलो होतो. सो तिथे मी थोडी माहिती घेतली तर तो बंगलो जो आहे किंवा ते जे फार्म हाऊस आहे ते 3 मित्रांनी मिळून क्रिएट केलेलं आहे. सो त्यांची जागा जी आहे ते सुद्धा 3 मित्रांनी परचेस केली, बांधकामाला सुद्धा 3 जणांनी गुंतवणूक केली आणि जो सर्वंट आहे तो सुद्धा 3 जणांनी मिळून ठेवलेला आहे. त्यामुळे झालं काय तर त्यांच्या एक करंट लाईफवर कुठलाही त्या गोष्टीचा इम्पॅक्ट होत नाही आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या दिवशी ते राहायला जात नाहीत त्या दिवशी ते रेंट आउट नाही देतात. सो यावरच मी तुम्हाला काही सविस्तर महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा महत्त्वाच्या टिप्स आम्ही तुम्हाला कंटिन्यू देणार आहोत. सो येस, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. एक्झाम्पल जर बघितलं, आज जर एखाद्या व्यक्तीला समजा पुण्यासारख्या ठिकाणी फार्म हाऊस घ्यायचा असेल तर कमीत कमी तो व्यक्ती 20 गुंठे ते 1 एकर तरी जागा बघतो. सो तिथे त्या व्यक्तीची कॉस्ट 45 ते 50 लाख रुपये लँड कॉस्ट जाते. त्याच्यानंतर त्या व्यक्तीला कंस्ट्रक्शन करायला 50 लाख ते 70 लाख रुपये जातात, म्हणजे 1.25 कोटी रुपयापर्यंत त्या व्यक्तीची गुंतवणूक होते. प्लस एक चांगलं सर्वंट जर त्या व्यक्तीला तिथे ठेवायचं असेल तर महिन्याला 15 ते 20 हजार रुपये सर्वंटचे, म्हणजे वर्षाला 2.5 लाख रुपये त्या व्यक्तीला सर्वंटसाठी द्यावे लागतात. सो आता इथे जर कॉस्ट बघितली तर 1.25 कोटी वन टाइम गुंतवणूक आणि नंतर परत सर्वंटची कॉस्ट ती वेगळी. सो इथे मी थोडंसं ॲड करेन, जर हेच कन्सेप्ट तुम्ही 2 ते 3 तुमच्या जवळच्या मित्रांनी किंवा तुमच्या क्लोज रिलेटिव्हनी एकत्र येऊन जर घेतली, सो समजा तुम्ही 1 एकरच्या ऐवजी 1.5 एकर जी जागा घेतली, म्हणजे थोडंसं प्रशस्त आणखी, सो तिथे काय होईल तर तुम्हाला 1.5 एकर लँडची कॉस्ट समजा 60 लाख रुपये जात असेल तर तुमच्या हिस्स्याला किती येईल, 20 लाख रुपयेच येईल, म्हणजे तुमचा इंडिव्हिज्युअल शेअर, बरोबर. सो 20 लाख तिथे गेले. समजा तुम्हाला फार्म हाऊस कंस्ट्रक्शन करायचं आहे, चांगलं ड्रीम कंस्ट्रक्शन करायचं आहे, सो 1 कोटी रुपये तुम्हाला कंस्ट्रक्शन करायचं, त्यामध्ये स्विमिंग पूल आहे, काही अम्युनिटी वगैरे ॲड करायची असतील. सो ती जर कॉस्ट 3 जणांमध्ये डिवाइड केली तर 33 लाख रुपयेच होते.
म्हणजे 20 आणि 33, 55 लाख रुपयामध्ये तुमचं 20 आणि 33 म्हणजे 53 लाख रुपये. 53 लाख रुपयामध्ये तुमचं इन्क्लुडिंग लँड सहित फार्म हाऊस रेडी झालं. आता ज्यावेळेस तुम्ही एखादा सर्वंट तिथे ठेवाल, समजा तुम्ही 20,000 रुपयाचा जरी सर्वंट तिथे ठेवलात तरी तुम्हाला ती कॉस्ट परत 3 जणांमध्ये डिवाइड होईल. सो त्याचा फायदा काय होईल, तर तुमच्या इंडिव्हिज्युअल शेअरला किती येईल, सरासरी 7,000 रुपये. म्हणजे पहिलं तरी काय, तर तुमचे 50% पेक्षा जास्त कॉस्ट तुमची फार्म हाऊसच्या लँड्स आणि कंस्ट्रक्शनमध्ये सेव्ह झाली. दुसरी तुमची कॉस्ट सर्वंटमध्ये शेअर झाली. आणि तिसरं महत्त्वाचं, जो काही इयरली मेंटेनन्स येईल उद्या स्विमिंग पूलचा असेल किंवा बाकी अम्युनिटीचा असेल किंवा बाकी काही डेव्हलपमेंटचा असेल, तो सुद्धा तुम्हाला बर्डन येणार नाही. हे जर तुम्ही अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप केलं तर तुम्हाला त्याची अडचण येणार नाही. फक्त याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही लँड्स घ्याल तर ते लँड्स ॲग्रीमेंट करतेवेळी तुम्ही समान शेअर्सवर तुम्ही करा. म्हणजे काय की त्याच्यामध्ये तुमचे फ्युचरमध्ये वाद होणार नाहीत. आणि दुसरं महत्त्वाचं, दुसरं एक ॲग्रीमेंट तुम्ही त्यासोबत असं केलं पाहिजे की ज्यावेळेस तुम्ही 3 जण किंवा 4 जण मिळून फार्म हाऊस करता तर त्या ॲग्रीमेंटमध्ये एक छोटी कंपनी रजिस्टर करून समान शेअर तिघांचे करायचे. ज्यावेळेस भविष्यामध्ये एखाद्या व्यक्तीला एक्झिट व्हायचं असेल तर त्यांनी तो शेअर एक्झिस्टिंग मेंबरला किंवा नवीन व्यक्तीला डायरेक्ट शेअर्स विकू शकतो. सो जेणेकरून काय होईल की तुमचं करंट जे काही ड्युरिंग the set झालेलं तुमचं लाईफस्टाईल आहे फार्म हाऊसबद्दल ते तुमचं डिस्टर्ब होणार नाही. मित्रांनो, या पद्धतीने जर तुम्ही फार्म हाऊसची कन्सेप्ट इम्प्लिमेंट केली तर तुम्हाला ह्या गोष्टीचा त्रास होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, कमीत कमी अमाऊंटमध्ये चांगलं तुम्हाला मेंटेन फार्म हाऊस ठेवता येईल. हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. कदाचित शेअरिंग झालेल्या मित्रांपासूनच तुम्ही एकत्र येऊन फार्म हाऊसची कन्सेप्ट करू शकाल. आणि हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.